मंडळी, माध्यमाच्या मार्फत जे काही टीका टिप्पणी एखाद्या लोकप्रतिनिधीवर होते तर ते टीका करणारे त्याचे विरोधक नसतात, त्यापैकी बरेचसे त्याचे जवळचे मित्र असतात. फक्त ते लाडखोटे नसतात, ते स्पष्ट वक्ते असतात. ते स्पष्ट बोलून त्या व्यक्तीबद्दल सांगतात की इथं याचं असं चुकते आहे. आणि जो जाणकार आणि ज्याला मोठं व्हावं वाटते असा जो लोकप्रतिनिधी आहे तो निश्चितच अशा टीकाकारांच्या टीकेला महत्त्व देतो आणि त्याच्यातून काय घ्यायचं ते घेतो. महाराष्ट्र विधानसभेमध्ये बरेचसे असे आमदार आहेत, मग त्यांना आपण निर्लज्ज म्हणायचं काय? नाही, तर ते त्या गोष्टीचं जाण आणि भान ठेवतात आणि कुण्या सभेत कुठं आपण काय बोलतो, काय बोललं पाहिजे, समोर पुरुष आहे, स्त्री आहेत, आई आहे, बहिणी आहेत, तरुण आहेत, म्हातारे आहेत, वडिलांच्या वयाचे लोक आहेत, यावेळेस या सर्वांनी मिळून तुम्हाला ते तिथं पोहोचवलेलं असते आणि ते बोलायला तुम्हाला तिथं संधी मिळलेली असते. म्हणून त्याच्यातून तुम्ही आई वडिलांच्या वयाच्या लोकांचा अवमान करणं म्हणजे तुम्ही काही शिकलेले नाही किंवा तुमच्यावर कुठलेही संस्कार नाही किंवा ज्या सभागृहात तुम्ही त्या सभागृहात राहण्याच्या योग्यतेचे तुम्ही नाही, पण चुकून तुम्ही जनतेची दिशाभूल करून तिथं पोहोचले अशी त्याची व्याख्या करता येईल.